रान तुझ्या माग तुझे तू सांग ना तोया खुळ्या कैसे तू नालो तू.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की beat mark, shake effects, all material किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आजचा आपला हा व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी तुम्हाला सिंपल आधी काय करायचं आहे, सुपर व्हीपीएन इथून कनेक्ट करायचे, सिंगापूर सर्वर तुम्ही सिलेक्ट करायचं आधी, ठीक आहे. नंतर आपलं कॅपकट प्रो ओपन करायचं आहे, नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आता सिम्पली काय करायचे, न्यू व्हिडिओवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घेऊन घ्यायचा. जसं की इथून मी आता सिम्पली हा एक फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचे, ॲड करून घ्यायचे फोटोला इथून, ठीक आहे. आणि खाली ऑप्शन आहे, स्क्रॉल करून एक्सपेक्ट रेशोमध्ये यायचे, नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, ओके करायचे. नंतर पुढे हा लोगो व्हिडिओ असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर परत फोटोवरती क्लिक करून फोटोची लेअरला अशा प्रकारे वीस तीस सेकंदापर्यंत ओढून घ्यायचे. परत तुम्ही अशा प्रकारे मागे यायचे, ठीक आहे, सुरुवातीला. परत तुम्ही इथं खाली ऑप्शन स्क्रॉल करून सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. परत आपल्यावरून आपल्या जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. व्हिडिओमध्ये येऊन तुम्ही काय करायचे, जिप फाईलमध्ये पण तुम्हाला एक बीटमार्क आणि ऑडिओ व्हिडिओ दिलेला आहे ब्लॅक स्क्रीनचा हा अशा प्रकारे. तर तुम्ही काय करायचं, हा व्हिडिओ इथून सिलेक्ट करायचा, एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं, ठीक आहे. हा व्हिडिओ इथे ॲड होऊन जाईल. नंतर काय करायचं, आता या व्हिडिओमध्ये जे आपण ठिकाणी बीट वन बीट टू अशा प्रकारे नाव दिसतील त्या त्या ठिकाणी थांबवायचे. जसे की आता इथं बीट वन ज्या ठिकाणी इथं थांबायचे, वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत आता बीट टूवरती थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत अजून पुढे यायचे, बीट बीट थ्रीवरती यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे बी बीट थ्री ज्या ठिकाणी असेल तिथे थांबायचे, स्प्लिट करायचे. परत बीट फोरवरती यायचे, अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो आता टोटल आपल्या व्हिडिओमध्ये अकरा बीट आहे आणि अशा प्रकारे मी अकरा बीटप्रमाणे इथून जो काही वरचा मेन फोटो होता तर याला इथून मी स्प्लिट केलेले आहे. नंतर काय करायचे, आता अशा प्रकारे या व्हिडिओचा शेवटी यायचे, वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून परत इथून याला स्प्लिट करायचे आणि जो एक्स्ट्रा पार्ट उरलेला आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. आणि नंतर इथं हा जो काय ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ याच्यावरती क्लिक करून खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही काय करायचे, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ हे नावावरती क्लिक करायचे. इथं ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे ऑडिओ खाली येऊन लागेल. सिम्पल या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून इथून याला काय करायचे, डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. नंतर परत इथून एकदम व्हिडिओचा सुरुवातीला यायचे आणि आता सुरुवातीला आल्यानंतर काय करायचे, जे आता वरचे आपले फोटो आहेत तर ते तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे, वेगवेगळे फोटो लावून घ्यायचे. समजा आता हा पहिला एक नंबरचा फोटो जसे तसा राहू देतो. आता दोन नंबरच्या फोटोवरती येऊन काय करायचे, रिप्लेसमध्ये यायचे. जर तुम्हाला दुसरा फोटो लावायचा असेल या फोटोच्या जागी तर तो फोटो सिलेक्ट करायचा. समजा इथून मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, पटापट तुम्ही फोटो रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. तर मी काय करतो, पटापट हे सगळे फोटो रिप्लेस करून घेतो, मग मी तुम्हाला बाकीची प्रोसेस समजून सांगतो. तर बघू शकता मित्रांनो, सगळे फोटो इथून मी आता रिप्लेस केलेले, वेगवेगळे फोटो लावून घेतलेले बघू शकता, ठीक आहे. नंतर काय करायचं, एकदम आपल्या व्हिडिओच्या एकदम स्टार्टिंगला यायचं, सुरुवातीला, ठीक आहे. आता इथून नीट लक्ष देऊन व्हिडिओ तुम्ही बघायचे, ठीक आहे. इथून व्हिडिओला थोडंही स्किप करू नका, ठीक आहे. आता काय करायचं, पहिल्या फोटोला काय करायचं, आपल्याला दोन व्हिडिओ इफेक्ट्स लावायचे. सिम्पली काय करायचे, तर सुरुवातीला यायचे इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही काय करायचे, इथं वरती सर्चिंगमध्ये तुम्हाला जे स्पेलिंग सांगणार आहे ते तर तुम्ही सर्चिंग करत चालाय चालायचे, ठीक आहे. जसे की आता इथं फाईल सर्च, ठीक आहे, हे तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे, फाईल सर्च. आणि नंतर काय करायचं, थोडं लोडिंग होऊ द्या आणि इथं बघू शकता एक नंबरवरती आलेला आहे, ठीक आहे. हा तुम्ही इफेक्ट लावून घ्या आणि याची लेअर तुम्ही या फोटो एवढी कमी करून घ्या, ॲडजस्टमध्ये यायचे आणि याची रेस तुम्ही काय करायचे, थोडीशी वाढवायचे. तर याची रेस तुम्ही काय करायचे, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरपर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे. आणि नंतर बघू शकते इथं स्टार्टिंगला हा इफेक्ट लागून गेलेला आहे. परत सुरुवातीला यायचे, परत व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, परत तुम्ही इथून सर्च करायची मिनी झूम, ठीक आहे. मिनी झूम अशा प्रकारे सर्च करायचे आणि सर्च केल्यानंतर इथं बघू शकता एक नंबरवरती आलेला आहे हा मिनी झूम नावाचा इफेक्ट, हा लावून घ्यायचे आणि परत त्याचे लेअर काय करायचे, या पहिला फोटो एवढी तुम्ही कमी करून घ्यायचे, ठीक आहे. आता इथं एवढं काम झालेलं आहे, बघू शकता, ठीक आहे. आता हे जे दोन फोटो आहे, हा दोन नंबर आणि तीन नंबरचा, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, लेअरला थोडं दोन बोट झूम करायचे. परत आता या दोन नंबरचा फोटोचा सुरुवातीला यायचे, याची इफेक्ट इथंपर्यंत लेअर ओढून घ्यायची. आता दोन दोन नंबरचा फोटोच्या सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, तर तुम्ही शेक नावाचा व्हिडिओ इफेक्ट लावायचे आणि याचे लेअर तुम्ही कमी करून घ्यायचे, ॲडजस्टमध्ये यायचे आणि याची इंटेन्सिटी तुम्ही काय करायचे पंचवीसपर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. आणि नंतर परत आता इथं हे दोन फोटोंना पण इफेक्ट लागून गेलेले आहे. आता पुढचं काय करायचं आहे, चौथा नंबरचा फोटोवरती यायचे. परत तुम्ही आता काय करायचे, आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, टेक्नॉलॉजी वन बघू शकता, हा तुम्ही बॉडी इफेक्ट लावायचा. सापडत नसेल तरी स्पेलिंग खाली बघून घ्या, ही स्पेलिंगवरती सर्च करायचे, नंतर तुम्हाला सापडून जाईल. नंतर ओके करायचे, याची लेअर जशी तशी तुम्ही राहू द्यायचे, ठीक आहे. कमी जास्त वगैरे काहीच करायचं नाही, ठीक आहे. चार नंबरचा आणि पाच नंबरचा फोटोला बराबर इफेक्ट लागून जाईल, ठीक आहे. आता सिम्पल आता सहा नंबरचा फोटोचा तुम्ही सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि वरती सर्चिंगमध्ये मी तुम्हाला जे स्पेलिंग सांगणार आहे पटापट ते तुम्ही सर्च करायचे. इथून तुम्ही स्क्रॉल प्रिव्ह्यू नावाचं अशा प्रकारे नाव सर्च करायचे, स्क्रॉल प्रिव्ह्यू, आणि एक नंबरला येऊन लागेल किंवा खाली येऊन लागेल, तर तुम्ही हा तुम्ही व्हिडिओ इफेक्ट लावायचे, ओके करायचे. याची रेस तुम्ही या फोटो एवढी कमी करायचे. परत आता पुढचा सात नंबरचा फोटोवरती येऊन आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, आणि वरती सर्चिंगमध्ये तुम्ही काय करायचे, पार्ट असेंबल अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे आणि इथं बघू शकता आलेला आहे, ठीक आहे. हा बॉडी इफेक्ट्समध्ये तुम्ही बॉडी इफेक्ट्समध्ये पण शोधू शकता, नाहीतर तुम्ही इथं वरती सर्चिंग केली तर तुम्हाला इथं सापडून जाईल, ठीक आहे. आणि इथून ह्याला अशा प्रकारे कमी करून टाकायचे याला, ठीक आहे. नंतर पुढच्या आठ नंबरचा फोटोवरती येऊन परत त्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये येऊन वरती सर्चिंगमध्ये तुम्ही काय करायचे, इथून सर्च करायचे डिक सर्कल, डिक सर्कल सर्च करायचे अशा प्रकारे. आणि नंतर एक नंबरला आलेले बघू शकता डिक सर्कल अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे. याची रे रेस पण लेअर जी काही कमी आहे याची कमी करून घ्यायची अशा प्रकारे फोटो, ठीक आहे. आता आपला जो काही हा नऊ नंबरचा आणि दहा नंबरचा फोटो आहे याला काय करायचे, वी वीर पुल नावाचा तुम्ही इथून बॉडी इफेक्ट लावायचा. तुम्ही इथं व्हिडिओ इफेक्ट्समध्ये पण सर्च करू शकता किंवा बॉडी इफेक्ट्समध्ये पण इथं तुम्ही सर्च केले तरी चालेल, ठीक आहे. वीर अशा प्रकारे वीर पुल अशा प्रकारे, ठीक आहे. वीर पुल सर्च करायचे आणि नंतर एक नंबरला आले बघू शकता, तर ओके करायचे आणि याला तुम्ही दोन फोटो लावून घ्यायचे, नऊ नंबरचा दहा नंबरचा. परत पुढच्या फोटोवरती यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, इथून सिम्पली व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, झूम इन अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. झूम इन सर्च करायचे आणि इथं बघू शकता इथं हा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तो आलेला आहे, झूमिंग इन अशा प्रकारे नवीन व्हिडिओ इफेक्ट आहे, तर हा लावून घ्यायचे, ओके करायचे आणि याची रेस पण तुम्ही या फोटो एवढी कमी करून टाका, ठीक आहे. नंतर जो काही शेवटचा फोटो आहे याला तुम्ही बटरफ्लाईंग विंग्स नावाचा तुम्ही इथून तुम्ही सिम्पली जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर इथून लावून घ्यायचे, बटरफ्लाईंग सॉरी बटरफ्लाईंग ड्रीम नावाचा, ठीक आहे. बटरफ्लाईंग ड्रीम नावाचा इथून तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट लावायचा, ठीक आहे. आता एवढं काम झाल्यानंतर शेवटून दोन नंबरचा जो काही हा फोटो याच्यावरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, फिल्टरमध्ये यायचे, ठीक आहे. फिल्टरमध्ये आल्यानंतर थोडंसं लोडिंग होऊ द्या आणि इथून तुम्ही हॉलिवूड पास्ट हे तुम्ही हा तुम्ही फिल्टर लावायचं सापडत नसेल तरी खाली स्पेलिंग बघून घ्यायचं, तुम्ही वरती सर्चिंगमध्ये टाकून सर्च करू शकता. खालचे रस तुम्ही फुल वाढून घ्यायचे जेणेकरून आपला फोटो ब्लॅक अँड व्हाईट होऊन जाईल. याची ऑपिसिटी पण तुम्हाला थोडी कमी करून घ्यायची, जसे की इथं मी पन्नासपर्यंत ऑपिसिटी कमी करून घेतलेली, ठीक आहे. आणि नंतर मित्रांनो तुम्हाला हाच फोटो जो काही इथं हा फोटो लावला आहे, परत या फोटोचं स्टार्टिंग स्टार्टिंगला यायचं ओव्हरलेमधून ॲड ओव्हरलेमधून तुम्ही सेम तोच फोटो इथून एकदा ॲड करून घ्या, ठीक आहे. ओव्हरलेमधून ॲड करायचे, ठीक आहे. आणि याची रेस कमी करून घ्या, ठीक आहे. हा जसा आहे तसा राहू दे. नंतर आपण याला आपण ॲनिमेशन वगैरे लावू तेव्हा ते बराबर होऊन जाईल, ठीक आहे. आता एवढं काम झालेलं आहे. आता सिम्पल एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं, ठीक आहे. अजून आता सुरुवातीला आल्यानंतर काय करायचं, आता पहिला फोटो सोडून दोन नंबरचा आणि तीन नंबरचा हे जे काही दोन फोटो आहे तर यांना काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही बेंड झूम नावाचा जो काही हा ॲनिमेशन आहे कॉम्बोमध्ये तर हे तुम्ही ॲनिमेशन लावून घ्यायचे दोन फोटोंना, ठीक आहे. आणि नंतर परत आता काय करायचं, पुढच्या तीन नंबरचा फोटो सॉरी आता हा चार नंबरचा फोटो आहे, ठीक आहे. चार नंबरच्या फोटोला परत तुम्ही ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि स्लाइड अँड वेव्ह नावाचे ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. परत आता पुढचा आपला पाच नंबरच्या फोटोवरती येऊन काय करायचं, इथून डिस्टॉर्ट अँड स्ट्रेट नावाचं ॲनिमेशन लावायचं, ठीक आहे. इथं बघू शकता डिस्टॉर्ट अँड स्ट्रेट नावाचं ॲनिमेशन आहे तर इथून लावून घ्यायचे.
परत पुढच्या फोटोला काय करायचे, तर पुढे यायचं, सहा नंबरचा हा फोटो आहे, तर जसं आहे तसं तो सोडून द्या, ठीक आहे. सहा नंबरचा फोटोला आपल्याला ॲनिमेशन वगैरे लावायचे नाही, ठीक आहे. आता डायरेक्ट सात नंबरचा फोटोवरती यायचे. सात नंबरचा फोटोवरती आल्यानंतर काय करायचे, इथं तुम्ही ॲनिमेशनमध्ये तुम्ही बेंड झूम नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर परत पुढचा आठ नंबरचा फोटो सोडून द्यायचे, ठीक आहे. हा फोटो सोडून डायरेक्ट नऊ नंबरचा फोटोवरती यायचे. परत ॲनिमेशनमध्ये यायचे, इथून तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत आता पुढचा आपला दहा नंबरचा फोटोवरती यायचे आणि इथून तुम्ही राईट झूम नावाचं ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. राईट झूम, ठीक आहे. तर मी थोडं खाली बघून घेतो. तर बघू शकता इथं थोडं खालीच इथं राईट झूम होता ॲनिमेशन, तर इथून लावून घ्यायचे. आणि परत आता जो काही पुढचा फोटो आहे मित्रांनो, आता इथं आपण जो खाली ओव्हरलेमध्ये फोटो लावला आहे याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, मी जो तुम्हाला ॲनिमेशन सांगणार आहे तो लावायचे, ठीक आहे. तर याला काय करायचे, रोलर, मी तर तुम्ही सर्च पण करू शकता, सर्चिंगचा ऑप्शन नसेल तर तुम्ही तो खाली तुम्ही शोधू शकता, ठीक आहे. माझ्या ह्याच्यात सर्चिंगचा ऑप्शन आहे, तर इथून काय करायचं, इथं तुम्ही सर्चिंग करून घ्यायचे. इथं अशा प्रकारे रोलर कास्टर ऑन तुम्ही अशा प्रकारे सर्च करायचे, इथं बघू शकता आलेलं आहे, ठीक आहे. तर इथं लागून जाईल. इथं बराबर फोटो क्रॉप झालेला दिसत नसेल तर तुम्ही काय करायचे, क्रॉपमध्ये यायचे, फोटोची साईज बराबर इथून तुम्ही ॲडजस्ट करून तुम्ही इथून अशा प्रकारे क्रॉप करू शकता, ठीक आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं क्रॉप करून ओके करून घ्यायची, इथं क्रॉपिंग होऊन जाईल, ठीक आहे. जसं तुमचा फोटो आहे तसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचे. बघू शकता इथं लागून गेलेले आहे. नंतर जो काही शेवटचा फोटो आहे आपला याच्यावरती यायचे आणि इथून याला काय करायचे, ॲनिमेशनमधून स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि नंतर एकदम व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, आता ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून तुम्ही काय करायचे, आपलं जिप्पलचं बॉर्डर सिलेक्ट करून इथं मी तुम्हाला एक इमोजीची पी एन जी बनवून दिलेली आहे, तर ही पी एन जी ॲड करून काय करायचे, इथं ही पी एन जीवरती कुठेही कोपऱ्याला लावून घ्यायचे, ज्या पण ठिकाणी तुम्हाला लावायचे असेल त्या ठिकाणी. आणि इथून अशा प्रकारे याची लेअर खाली इथं खाली घेऊन घ्यायचे, पुढं ओढले जात नसेल तर या इमोजीची लेअरला खाली घेऊन घ्यायचे आणि परत इथून तुम्ही शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. बघू शकता मित्रांनो, आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेले. सिम्पल इथून क्वालिटीवरती क्लिक करून इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करून घ्यायची. खालच्या रेसला पण तुम्ही तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करायचे आणि नंतर फक्त एक्सपोर्टवरती क्लिक करून काय करायचं, तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.